नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. हे ए हे एक मी लोकगीत म्हणून लिहिले आहे, जे देवीचे आई भवानीचे भक्त जागर गोंधळ करतात त्यांनी त्यांच्या पहाडी आवाजात गाऊन देवीचा जागर गोंधळ घालावा ही अपेक्षा आहे. मला त्यांच्या इतकं उत्स्फूर्तपणे गाता येत नाही, तरी मी गाण्याचा प्रयत्न करत आहे. ह्या लोकगीताचे नाव आहे उदे ग आंबे उदे. उदे ग आंबे उदे, उदे ग आंबे उदे, उदे ग आंबे उदे, उदे ग आंबे उदे, असा आराधी गरजला, असा आराधी गरजला. संबळ वाजतो तसा झांज झनानला, संबळ वाजतो तसा झांज झनानला. उदे ग आंबे उदे, उदे ग आंबे उदे, उदे ग आंबे उदे, उदे ग आंबे उदे. घेऊन त्रिशूळ हाती भालाही पेलला, घेऊन त्रिशूळ हाती भालाही पेलला. शंख गगनी घुमला, शंख गगनी घुमला. संबळ वाजतो तसा झांज झनानला, संबळ वाजतो तसा झांज झनानला. उदे ग आंबे उदे, उदे ग आंबे उदे, उदे ग आंबे उदे, उदे ग आंबे उदे. असा आराधी गरजला, असा आराधी गरजला. संबळ वाजतो तसा झांज झनानला, संबळ वाजतो तसा झांज झनानला. ढाल तलवार सांभाळून लावी बाण धनुष्याला, ढाल तलवार सांभाळून लावी बाण धनुष्याला. रणी असुर लोळविला, रणी असुर लोळविला. संबळ वाजतो तसा झांज झनानला, संबळ वाजतो तसा झांज झनानला. उदे ग आंबे उदे, उदे ग आंबे उदे, उदे ग आंबे उदे, उदे ग आंबे उदे. असं आराधी गरजला, असं आराधी गरजला. संबळ वाजतो तसा झांज झनानला, संबळ वाजतो तसा झांज झनानला. युद्ध झाले अपार हाल कल्लोळ माजला, युद्ध झाले अपार हाल कल्लोळ माजला. तू तारिले धरणीला, आई तू तारिले धरणीला.
संबळ वाजतो तसा झांज झनानला, संबळ वाजतो तसा झांज झनानला. उदे गांबे उदे, उदे गांबे उदे, उदे गांबे उदे, उदे गांबे उदे. असं आराधी गरजला, असं आराधी गरजला. संबळ वाजतो तसा झांज झनानला, संबळ वाजतो तसा झांज झनानला. दुष्ट दुराचारी मारून सारी आंबेने दिली ललकारी, दुष्ट दुराचार मारून सारी आंबेने दिली ललकारी. वर आसमंत दनानला, वर आसमंत दनानला. संबळ वाजतो तसा झांज झनानला, संबळ वाजतो तसा झांज झनानला. उदे गांबे उदे, उदे गांबे उदे, उदे गांबे उदे, उदे गांबे उदे. असं आराधी गरजला, असं आराधी गरजला. संबळ वाजतो तसा झांज झनानला, संबळ वाजतो तसा झांज झनानला. अश्विन महिन्यात नवरात्रीला घट बसविला, अश्विन महिन्यात नवरात्रीला घट बसविला. आंबा निघाली दसऱ्याला, आंबा निघाली दसऱ्याला. संबळ वाजतो तसा झांज झनानला, संबळ वाजतो तसा झांज झनानला. उदे गांबे उदे, उदे गांबे उदे, उदे गांबे उदे, उदे गांबे उदे. असं आराधी गरजला, असं आराधी गरजला. संबळ वाजतो झांज झनानला, संबळ वाजतो तसा झांज झनानला, तसा झांज झनानला, तसा झांज झनानला. आई राजा उदो उदो अंबा माता की जय. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ऐकत राहा, गात राहा, तुम्ही पण आनंद घ्या आणि आनंद द्या. धन्यवाद.